पोलिस मित्र असोसिएशन व वेध फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य नवरात्र उत्सवानिमित्त भव्य झिम्मा फुगडी स्पर्धा अन बरंच काही. डॉक्टर युवराज बळीराम मोरे, संस्थापक अध्यक्ष, पोलिस मित्र असोसिएशन. डॉक्टर रजनीताई मुरलीधर शिंदे, संस्थापिका, वेध फाउंडेशन, महिला राज्याध्यक्षा, पोलिस मित्र असोसिएशन. पारंपरिक वेशभूषा, उखाणे व प्रश्नमंजुषा स्पर्धा. प्रत्येक विजेत्यास सन्मानचिन्ह, प्रवेश फी 100 रुपये. नवदुर्गा वेशभूषा स्पर्धा. प्रत्येक विजेत्यास सन्मानचिन्ह, प्रवेश फी 200 रुपये. उपस्थित प्रत्येक भगिनीस विशेष भेटवस्तू. झिम्मा फुगडी स्पर्धा बक्षिसे, प्रवेश फी 300 रुपये. प्रथम बक्षीस 9999, द्वितीय बक्षीस 7777, तृतीय बक्षीस 5555. उत्तेजनार्थ अनुक्रमे 3001, 2001, 1001. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नऊ महिलांचा नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा. खेळाचे नियम: ग्रुपमध्ये कमीत कमी 10 मेंबर्स असावेत. खेळ व तयारीसाठी 12 मिनिटे वेळ दिला जाईल. खेळ पारंपरिक असावेत, नृत्य नसावे, वेशभूषा पारंपरिक असावी. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. नाव नोंदणी संपर्क 9146746565, 9975143636, 9822865453, 7744877231, 9049198693. स्पर्धेसाठी नाव नोंदणी दिनांक 9/10/2025 रोजी सायंकाळी 5पर्यंत राहील. कार्यक्रमाचे ठिकाण व तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल. पोलिस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा 2025. आपल्या कार्यरत असलेल्या क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेणाऱ्या आदर्शवत महिलांच्या कार्याची दखल घेऊन दरवर्षीप्रमाणे यंदाही नवदुर्गा पुरस्कार वितरण सोहळा 2025ने सन्मानित करण्यात येणार आहे. तरी ज्या महिलांना आपल्या कार्याची माहिती, प्रस्ताव सादर करावायचे आहेत, प्रस्ताव सादर करण्याची अंतिम तारीख 5 ऑक्टोबर 2025.